आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. घरकुल प्रश्नी जीवाची बाजी लावणार पुरोगामी संघर्ष परिषद टोकाचा लढा उभारणार उमेश वाघमारे. पंढरपूर पंढरपूर तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक घरकुल मंजूर प्रस्ताव केवळ लाभार्थ्यांना जागा नाही म्हणून गेली 25 वर्ष गायरानामध्ये निवारा करून राहणाऱ्यांना नियमानुकूल न केल्यामुळे सदर प्रस्ताव परत पाठवले गेले असून 21व्या शतकामध्ये वावरणाऱ्या भारतासारख्या देशाला ही लाजिरवाणी घटना असून राज्यकर्ते व ग्रामपंचायतमधील दलाल यांचा हिशोब चुकता करण्यासाठी पुरोगामी संघर्ष परिषद टोकाचा लढा देऊन जीवाची बाजी लावणार असल्याचा इशारा आज पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने पंढरपूरचे तहसीलदार, पंढरपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात दिला असल्याची माहिती पुरोगामी संघर्ष परिषदेचे राज्य सचिव तथा सोलापूर जिल्हा अध्यक्ष उमेश वाघमारे यांनी दिली आहे. सदर निवेदनामध्ये परत पाठवलेले प्रस्ताव तातडीने सदर ग्रामपंचायतींना पाठवून गटविकास अधिकाऱ्यांनी स्वतः यामध्ये पुढाकार घेऊन ग्रामपंचायतींना ग्रामसभेचा ठराव करून तातडीने जिल्हाधिकाऱ्यांची मंजुरी घ्यावी, अन्यथा गटविकास अधिकाऱ्यांच्या निलंबनाच्या कारवाईबरोबरच आमरण उपोषण करणाऱ्या आंदोलकांच्या जीवाचे बरे वाईट झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी गटविकास अधिकाऱ्यांची असेल असेही म्हटले आहे. यावेळी सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष प्रभाकर पाटील, मोहोळ तालुका वरिष्ठ तालुका अध्यक्ष कडप्पा पवार, सोलापूर युवक जिल्हा अध्यक्ष यल्लप्पा गायकवाड, सोलापूर जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा ताई साठे, मोहोळ युवक तालुका अध्यक्ष अभिजित नेटके, ज्ञानेश्वर कांबळे इत्यादी पुरोगामी संघर्ष परिषदेचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज पुरोगामी संघर्ष परिषद पंढरपूर तालुक्याच्या वतीने पंढरपूर तालुक्यातील घरकुलाचे जे काय प्रस्ताव आहेत ते घरकुलाचे प्रस्ताव जागेअभावी नामंजूर करण्यात आलेले आहेत. तरी विशिष्ट तारापूर गावात 58 घरकुले हे जागेअभावी रद्द करण्यात आलेले आहेत. तरी आम्ही प्रशासनाला पुरोगामी संघर्ष परिषद प्राध्यापक डॉक्टर सुभाष वायदंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तारापूर तसेच पुळूज, सुस्ते, पंढरपूर तालुक्यातील प्रत्येक गावात काही घरकुले जागेअभावी शासनाने मंजूर केलेली घरकुले गोरगरिबांचे रद्द करण्यात आलेले आहेत. तरी ते त्वरित घरकुले मंजूर करण्यात यावे. गायरान गावठाणामधली जागा गावरान गावठाणातली जागा त्या घरकुलासाठी देण्यात यावी. यासाठी आम्ही BDO आणि संबंधित पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देणार आहे. येत्या 12 मार्चपर्यंत, 12 तारखेपर्यंत नाही घरकुलाच्या या प्रस्तावाबद्दल त्यांनी विचार नाही केला तर आम्ही 15 तारखेला आमरण उपोषणचा इशारा पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने लाभार्थ्याला घेऊन देण्यात येत आहे.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.